काल आदित्य ठाकरे यांचा ठाण्यामध्ये कॉमेडी शो होता. काय माहिती आहे का, यापुढे त्यांना नकला करणं हा एकमेव उद्योग राहणार आहे, दुसरं काहीच काम त्यांच्याकडे नसणार आहे. एकंदर परिस्थिती पाहता, आणि तुम्हाला माहिती आहे की तमाशामध्ये एक पात्र असतं, आता त्याला काय म्हणतात हे तुम्हाला माहिती आहे, त्याला नाचा म्हणतात, आणखी काय वेगवेगळे म्हणतात. आता मी त्यांना नाचा म्हणत नाही आहे, परंतु त्या ना त्या पात्राचं काम असतं लोकांना हसवणं, आणि ते काम काल त्यांनी येऊन ठाण्यात केलं. यापुढे पक्षाची वाताहत झालेली आहे हे आपण उघड्या डोळ्यांनी पाहत आहे, त्यामुळे काही काम नसणार आहे. त्यामुळे तो कॉमेडी शो त्यांना करायचा होता ठाण्यामध्ये, तो त्यांनी केलेला आहे. आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची किंवा ते श्रीकांत शिंदे यांची नक्कल करण्याइतपत आपण मोठे नाही आहात. आधी आपण पुरुषांसारखा आवाज काढा, पुरुषांच्या आवाजात बोला आणि नंतर इतरांशी नक्कल करा.
ठाण्यात त्यांनी काल खुलं आव्हान दिलं तुम्हाला, म्हणजे तुमच्या शिंदे गटात, काय कसं बघा या वक्तव्याकडे?
कोणाचं आव्हान घेणार? श्रीकांत शिंदे यांनी तुम्हाला कल्याणसाठी आव्हान दिलंय, या ना तिकडे त्यांच्या विरुद्ध लढायला. आणि निवडणुका तर लागणार आहेत ना, निवडणुका लागणार आहेत तेव्हा या ना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात लढण्याकरता. अरे स्वतःला लढण्याकरता स्वतःचा घरचा मतदारसंघ ज्या ठिकाणी राहता ते सोडून दोन दोन तीन तीन जणांचे बळी देऊन तुम्हाला वरळीसारखा सुरक्षित मतदारसंघ शोधावा लागला. आता वरळी सोडून तुम्ही शिवडीमध्ये उभं राहताय, आता अजय चौधरीचा बळी देणार, कारण तुम्हाला माहिती आहे वरळीमध्ये तुमची वाताहत होणार. स्वतः घर सोडून घरामध्ये निवडून येणार नाही म्हणून वरळीत गेला. तुम्ही काय कोणाला चॅलेंज करताय? अहो, त्याच विधान भवनामध्ये माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मी आमदारकीचा राजीनामा देतो म्हणून सर्व हिंदुस्थानातील जनतेसमोर भाषणात सांगितलं होतं. दिला का राजीनामा? ते कुणाचा राजीनामा मागताय? हे सगळे बालिश चाळे सोडून द्या. पक्ष आपला जो आहे तो वाचतोय का बघा, ग्रहण लागलेलं आहे. ठाण्यात काय बाहेरची माणसं आणून, तुम्ही, माझं आव्हान आहे, तुम्ही सगळे व्हिडिओ काढा कालच्या माणसांचे. काल ज्या काही सभा झाल्या शंभर दीडशे दोनशे माणसांच्या, तीस तीस माणसं चारी ठिकाणी रिपीट होणार आहेत की नाही बघा तुम्ही. पुढे बसणारी माणसं तीस तीस आहेत की नाही बघा, सगळे व्हिडिओ काढून चेक करा. बाहेरचं उसना अवसान कसलं आणताय? आणि कोण आदित्य ठाकरेंकडे लक्ष देत आहे? ते एक विदूषकाचं आणि नाचाचं काम जे पात्र असतं ते काम काल त्यांनी येऊन ठाण्यात केलं.
त्यांनी काल एक असा पण वक्तव्य केलं की आणि त्यानंतर त्यांनी मिमिक्री पण केली शिंदे साहेबांची, त्यावर नक्की मुख्यमंत्री रडले असं त्यांनी टीका केली आहे.
तेव्हा देखील मुख्यमंत्री रडले.
हे बघा, तुम्ही पक्षप्रमुख होतात ना, तुम्हाला जर द्यायचं होतं तर मग तुम्ही द्यायला पाहिजे होतं, पक्षप्रमुख म्हणून तुमचेच अधिकार होता. आणि कशाला आम्हाला या सगळ्या गोष्टी सांगताय? आमचा आमच्या माणसावर विश्वास आहे. तुम्ही अशा काही गोष्टी सांगून आमच्यामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करू नका. आमच्यामध्ये कधीच भांडणं लागणार नाहीत. आणि आम्ही आम्ही जे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर आहोत, काहीतरी पद मिळणार आहे किंवा काहीतरी मिळायचं आहे म्हणून नाही आहोत, तर शिवसैनिकांची बाजू घेणारा, शिवसैनिकांच्या मागे उभा राहणारा आणि शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्वाचा विचार अंगीकार करणारा माणूस आहे, शिवसेनेची तत्व जपणारा माणूस आहे, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोत. हे आमदारकी खासदारकी आम्ही ओवाळून टाकल्या, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीने ठाण्यात येऊन भाषणं करून लोकांमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका.
सर, रडणारे मुख्यमंत्री आहेत, रडणारे मुख्यमंत्री आहेत, नेहमीच रडगाणं सुरू असतं.
इलाका सर,
चार ते पाच वेळा रडले आहेत, सहानुभूती लोकांची घेतात असा आरोप देखील त्यांनी भाषणादरम्यान केला आहे.
आता सहानुभूती कोण घेत आहे? प्रत्येक वेळी तुम्ही सगळे इश्यू पहा, वर्षा सोडण्यापासून झालेले सगळे विषय पहा. सहानुभूती कोण घेत आहे? सहानुभूती घेण्याचा कोण प्रयत्न करतोय? अरे माणूस माणूस म्हणून शिवसैनिकांच्या पाठीशी उभा राहणारा माणूस म्हणून जर या Maharashtra मध्ये कोणालाही विचारलं, अहो त्यांच्या सोबत आहेत त्यांना जरी तुम्ही विचारलं तरी ते सांगतील की एकनाथ शिंदे. अहो जे बरोबरचे आहेत ना, त्या प्रत्येकाच्या वैयक्तिक संकटांमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे त्यांच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत. त्याच्यामुळे या गमजा त्यांनी ठाण्यात येऊन मारू नये.
तर इलाका हमारा है, धमाका भी हमारा हमारा ही होगा, असं देखील आदित्य म्हणाले ते मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानातल्या काही अंतरावर शिवसेनेची शाखा ओपनिंगच्या वेळेस.
कसला इलाका हमारा आहे? ठाण्यात किती जण लोक तुमच्याबरोबर आलेत? ठाण्यात किती लोक आहेत तुमच्याबरोबर? हा ठाण्याचा इलाका धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आहे, तुमचा नाही आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित झालेल्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा हा इलाका आहे. तुमचा कुठला आला आदित्य ठाकरेंचा इलाका? आधी तुम्ही राहता तो इलाका तुमचा आहे का बघा, तो नगरसेवक तुमच्या पक्षाचा आहे का बघा. आधी तुम्ही राहता त्या ठिकाणी आमदार कुठल्या पक्षाचा आहे ते बघा. आधी आपलं घर सांभाळा आणि नंतर दुसऱ्याच्या इलाक्यावरती अधिकार सांगा.
आनंद दिघेंचे विचारांचे वारसदार हे राजन विचारे आहेत, असंही त्यांनी वक्तव्य काल केलं. कसं बघताय वक्तव्याकडे?
विचारांचे वारसदार राजन विचारे या संदर्भात मला काही जास्त बोलायचं नाही आहे. राजन विचारे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार हास्यास्पद विषय आहे. त्याच्यामुळे मला काय, ठाण्यातील जनतेला माहिती आहे की नक्की कोणाचे विचार आहेत. धर्मवीर आनंद दिघे साहेब, त्यांचं कार्य आणि त्यांचा विचार आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांची प्रतिमा पुढे अशी निरंतर सुरू राहण्याकरता तरुण पिढीमध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा जो विचार आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जी प्रतिमा आहे ती अशीच पुढे चालू राहण्याकरता काय कोणी केलं, कोण काय करतंय हे थोड्याच दिवसात तुम्हाला कळेल. राजन विचारे साहेबांचे विचार थोड्याच दिवसात तुम्हाला कळतील नक्की त्यांचे विचार काय आहेत ते.
तर ठाणे विकून ठाणे विकून खातील आणि दिल्लीसमोर लोटांगण घालतील असंही काल त्यांनी भाषणामध्ये वक्तव्य केलेलं आहे आदित्य ठाकरे यांनी.
कोणी? ठाणे
दिल्लीसमोर झुकण्याचं काम करत आहे.
ठाणे विकून खातील आणि दिल्लीसमोर.
दिल्ली समोर लोटांगण घालणारे मुख्यमंत्री आहेत.
मंत्रालय देखील.
या ठाण्याचा शहराचा जो काही विकास झालेला आहे, या ठाणे शहरामध्ये आल्यानंतर पूर्वीचं ठाणं आणि आत्ताचं ठाणं जे आपण ठाणं बदलतंय म्हणतोय, मुख्यमंत्र्यांचं ठाणं, ते लोकांसमोर आहे. ठाण्याचा विकास, ठाण्याची प्रतिमा जी निर्माण झालेली आहे ती लोकांसमोर आहे. त्याच्यामुळे हे विकून अख्खी मुंबई महापालिका विकली ना, मुंबईची काय परिस्थिती आहे आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाल्यानंतर मुंबईमध्ये कसे बदल होत आहेत हे लोकांनी अप्रिशिएट केलेले आहे. त्यामुळे यांच्या बोलण्याविषयी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे.
संदर्भात
कोण ठाकरे कुठले म्हणजे वारंवार येणारे?
उद्धव ठाकरे असतील किंवा मग आदित्य ठाकरे असतील, त्यांना ठाण्यात किंवा ठाणे जिल्ह्यात यावं लागतं.
शुभम प्रेम नीट.
अहो, ज्यावेळी ज्यावेळी ठाणेकरांना खऱ्या अर्थाने मदतीची गरज होती त्यावेळी ठाणे यांना दिसलं नाही. तेव्हा हे चार भिंतीत बसले आणि मी आणि माझे कुटुंब या व्यतिरिक्त त्यांना काही दिसले नाही. कोविड काळामध्ये आजही आदित्य ठाकरेंचे व्हॉट्सअपचे मेसेज तपासा, माझ्याकडे ते मेसेज आहेत. जेव्हा लसीचा तुटीकरण, लस मिळत नव्हत्या कोविडमध्ये, यांच्याकडे सी ए सी एस आरमधून काही लसी उपलब्ध होत्या. मी वारंवार मागणी केली की आदित्य ठाकरे साहेब, लस पुरवठा कमी प्रमाणात होतोय, शी शासनाने जी लस पुरवतोय, तुमच्याकडे सी आर सी एस आरमध्ये आपण सत्तेवर आहोत, सी एस सी एस आरमध्ये लस उपलब्ध झाल्यात, ठाण्याकरता काही उपलब्ध करून द्या. एकही लस जे सी एस आरमधून उपलब्ध झाल्या त्यातली एकही लस या ठाणेकरांना आदित्य ठाकरे यांनी उपलब्ध करून दिल्या नाहीत. त्यावेळी कुठे गेलं होतं ठाण्यावरचं प्रेम? विचारा, ही गोष्ट सत्य आहे की नाही? ही गोष्ट जर सत्य नसेल तर उद्या राजकारणातनं निवृत्त होईल. त्यावेळी ठाणं तुम्हाला दिसलं नाही? कोविडसारखी महामारी होती, लसीची कमतरता होती, लसीचा पुरवठा होत नव्हता, तेव्हा एक महापौर म्हणून तुमच्याकडे ज्या लस उपलब्ध झाल्या होत्या त्यातल्या काही लस शिवसेना म्हणून आपण सगळीकडे कॅम्प करू म्हणून महापौर तुम्हाला मागणी करतोय, पण तुम्ही एकही लस उपलब्ध करून देत नाही आहात. तुम्ही फक्त तुमच्या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वॉर्डात वॉर्डामध्ये लसीकरणाचे कॅम्प लावताय, पाचशे पाचशे लस उपलब्ध करून देत आहेत, पन्नास लोकांसमोर प घरापर्यंत सुद्धा तुमचा ते तुमच्या गोटातले युवा सेनेचे पदाधिकारी जाऊ शकत नाहीत. तशाच्या तशा त्या लस शिल्लक राहत होत्या आणि महापौर ठाण्याकरता मला लस द्या, प्रायव्हेटायझेशनमधून ज्या तुम्हाला लस आलेल्या आहेत त्या द्या म्हणून मागणी करत होता, एकही लस त्यांनी उपलब्ध करून दिली नाही. तेव्हा कुठे गेलं होतं ठाण्यावरचं प्रेम तुम्हाला? आणि ही गोष्ट सत्य असत्य असेल तर मी राजकारणातनं निवृत्त होईल.
सर, एक वेगळा प्रश्न आहे. मनसे आणि भाजप यांची युती होण्याचे संकेत आहेत. एक तुम्ही पक्षाचे नेते आहात, काय सांगाल संदर्भात?
हे बघा, मनसे हा सुद्धा पक्ष हिंदुत्ववादी विचारसरणीचा आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारसरणीतून त्यांच्या विचारांना मानणारा हा पक्ष आहे. माननीय राज ठाकरे साहेब मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना सुद्धा भेटत असतात, आज भाजपच्या नेत्यांना सुद्धा भेटत आहे. समविचारी पक्ष आहे, होऊ शकते एकत्र युती. अहो, जिथे ज्या बाळासाहेबांनी सांगितलं जर मला काँग्रेस बरोबर जावे लागलं तर माझं दुकान बंद करेल, माझा पक्ष बंद करेल, अशा पक्षाशी ज्यांनी कायम हिंदुत्ववादाला विरोध केला, सनातन धर्माला विरोध केला, त्या पक्षाशी जर स्वतःला बाळासाहेबांचे वारसदार म्हणतात, केवळ खुर्ची करता जर आघाडी करत असतील तर मनसे, शिवसेना आणि भाजप आघा युती झाली तर त्यात काय चुकीचं आहे? त्याच्यामुळे समविचारी पक्ष आहोत, युती होऊ शकते, का होणार नाही?
तुम्हाला वाटतं आता पुन्हा एक ठाकरे भाजप आणि तुमच्या युतीला जर मिळाला तर मोठी साथ लागू शकते?
हे बघा, राजसाहेब ठाकरे यांच्यासोबत त्यावेळीसुद्धा आम्ही काम करणारी मंडळी आहोत. राजसाहेब त्यावेळीसुद्धा पक्षवाढीसाठी काम करत होते. लोकांचा पूर्णपणे प्रतिसाद माननीय राज ठाकरे साहेबांना होता आणि म्हणून राजसाहेबांची दोरी कापण्याचे प्रयत्न झाले, कणी कापण्याचं काम त्यावेळी झालं. हे सगळ्यांसमोर आहे हो. नारायण राणेंच्या संदर्भात सुद्धा त्यांच्या संदर्भात हाच प्रकार झाला. काय चुकलं होतं त्यांचं? पक्षवाढीसाठी काम करत होते, त्यामुळे नारायण राणे साहेब आणि राज ठाकरे साहेब यांच्या मागे शिवसैनिक जात होता, त्यांना ते नेता मानत होते. परंतु ही गोष्ट काही लोकांना खुपत होती, आवडत नव्हती, म्हणून त्यांची कणी कापण्याचं काम सुरू झालेलं के केलं. त्यामुळे त्यामुळे त्यांचं काय चुकलं तीच पुनरावृत्ती एकनाथ शिंदेच्या बाबतीत झाली. आमदार, नगरसेवक, शिवसैनिक एकनाथ शिंदे साहेबांना जर मानायला लागले, त्यांच्या पाठीमागे जर उभे राहिले, ते त्यांना नको होतं आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांची सुद्धा कणी कापण्याचा प्रयत्न झाला.
ओके.
यांच्यासोबत राहिले नाहीत? का लोकप्रतिनिधी यांच्यासोबत राहिले नाही आहेत? याचा विचार ज्या ठाण्याने पहिल्यांदा शिवसेनेला सत्ता दिली त्या ठाण्यातले केवळ दोन ते तीन नगरसेवक यांच्यासोबत आहेत, त्यातले काही लोक परतण्याच्या मार्गावर आहेत, काही लोक परतण्याच्या मार्गावर आहेत. का यांच्यावर ही वेळ आली? जर ठाणा आणि इलाका यांचा आहे तर सत्तर नगरसेवकांमधले दोन ते तीन नगरसेवक फक्त यांच्यासोबत, ते पण घरातले आहेत म्हणून. त्यातले काही लोक मी पुन्हा पुन्हा सांगतोय परतीच्या रस्त्यावरती आहेत, त्यांचा भ्रमनिरास झालेला आहे. आधी याचं ज्या ठाण्याने शिवसेनेला पहिल्यांदा सत्ता दिली त्या ठाण्यातील लोकप्रतिनिधी तुमच्यासोबत राहिलेले नाही आहेत, याचं आत्मपरीक्षण प्रथम करा आणि मग नंतर या ठाण्यावरती अधिकार सांगण्यासाठी या.